नमस्कार, वैचारिक खजिना या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा सण माहिती आणि त्यामागील दोन कथा पाहणार आहोत. चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील काही प्रमुख मुहूर्तांपैकी एक हा मुहूर्त मानला जातो. चैत्र हा हिंदूंच्या कालगणनेनुसार सर्वात पहिला महिना आहे. याच महिन्यापासून वसंत ऋतूस सुरुवात होते. गुढीपाडवा हा दोन अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा व पाडवा म्हणजे विजयाध्वज. तर गुढी आपल्याला काय सांगते? नवीन वर्ष सुरू झाले, नवीन विचार करा, संकल्प करा, सद्विचार सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालू द्या. मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगत आहे, तशी तुमची प्रगती होऊ द्या. तर पाहूया गुढी उभारण्याची पद्धत. या दिवशी घरातल्या सर्वांनी सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करून कडुलिंबाचा कोवळा पाला, फुले स्वच्छ धुवून गुढीच्या टोकाला सोहळे किंवा नवीन साडी, वस्त्र कडुलिंबाच्या पालांसहित बांधावे. त्यावर एक तांब्याचा कलश ठेवून रंगीबेरंगी फुलांचा हार आणि साखरेची माळ त्यावर अर्पण करावी. नंतर नैवेद्य दाखवावा. ह्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या काही खाण्याआधी कडुलिंबाचा पाला खातात, की जो फार कडू असतो, म्हणून त्यासोबत गूळ किंवा साखरही खाल्ली जाते. हा पाला कडू असला तरी आयुर्वेदाच्या शास्त्रानुसार अत्यंत गुणकारी आहे. तो खाल्ल्याने आरोग्य, बल, बुद्धी आणि तेज वाढते. तर आता गुढीपाडवा साजरा का करतात त्यामागील पहिली कथा आपण पाहूया. प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता यांनी 14 वर्षे वनवासात काढली. त्यावेळी भरत अयोध्येचं राज्य चालवित होता. तो श्री रामचंद्र यांच्या येण्याची वाट पाहत होता. 14 वर्ष पूर्ण झाली. उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे जर प्रभू रामचंद्र आले नाही तर आपण स्वतःला जाळून घ्यायचे असे त्यांनी ठरवले होते. अखेर तो दिवस आलाच. प्रभू रामचंद्र येणार की नाही या चिंतेमध्ये भरत बसले होते आणि बघताच हनुमान एकदम पुढे आले आणि त्यांनी एक सूचना दिली, ती म्हणजे श्रीराम येत आहेत. हे ऐकून भरत खूप आनंदी झाला व तो प्रभू श्रीराम आणि सीतामय्यांच्या स्वागताची तयारी करू लागला. त्यानंतर लोकांनी घरोघरी मोठ्या आनंदाने तोरणे बांधली, गुढ्या उभारल्या व तसंच आपला आनंद खूप व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. तेव्हापासून गुढीपाडवाची ही परंपरा सुरू झाली.
आता आपण आपली दुसरी कथा पाहणार आहोत. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी पैठण ही महाराष्ट्राची राजधानी होती. प्रतिष्ठान असे या नगरीचे नाव होते. तिथे एक राजा होऊन गेला. शालिवाहन असे त्याचे नाव होते. राजा खूप पराक्रमी, न्यायी आणि शूर होता. त्याच्या काळात राजा शक आणि त्याचे सैन्य वेळोवेळी राज्यावर स्वारी करत होते. जनतेची लूट, अत्याचार हे प्रकार अनेकदा झाले. शक राजावर शालिवाहनाने स्वारी केली व त्याचा पराभव केला. त्यामुळे लोकांचे हाल कमी झाले. लोकांना त्याचा खूप आनंद झाला. शालिवाहनाच्या पराक्रमाचा हाच विजय दिन म्हणजेच चैत्र पाडवा दिवस. या दिवसापासूनच शालिवाहन शक वर्षाची सुरुवात झाली. दक्षिण भारतामध्ये हाच दिवस वर्षारंभ म्हणून मानला जातो. या दिवशी ब्रह्मदेवाची वेगवेगळ्या पद्धतीने पूजाही करतात. तर ही होती गुढीपाडवा सण विषयीची माहिती आणि त्यामागील दोन कथा. व्हिडिओ लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. तसंच चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं वैचारिक खजिना हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन टॅप करा. धन्यवाद.